हे ऑडिओ प्रकाशन होत आहे.
वाटेवरल्या पाऊलखुणा या पुस्तकाची निर्मिती अचानक झाली नाही. त्यासाठी खूप वर्ष मी विचार करत होते. 2002ला श्री भालचंद्र नेमाडे सरांची कोसला ही कादंबरी वाचली. त्यातील पांडुरंग सांगवीकर याची भूमिका खूप आवडली. अत्यंत सोपी आणि साधी भाषा, मनाला भिडणारं असं ते पांडुरंग सांगवीकरांचं व्यक्तित्व नेमाडे सरांनी वाचकांसमोर उभं केलं होतं, ते खूप आवडलं. 2002लाच श्री लक्ष्मण गायकवाड यांचं उचल्या तसेच लातूर किल्लारी येथील भूकंपावर आधारित असलेलं एक पुस्तक वाचनात आलं.
ठीक आहे, धन्यवाद.
त्यात सुद्धा अत्यंत साध्या सोप्या.
हे ऑडिओ प्रकाशन झालं असं घोषित करतो. हा सत्कार आहे. त्यांनी शासकीय अंधशाळा लातूर येथे पहिली ते दहावीचं शिक्षण पूर्ण केलं. त्या काळचे अधीक्षक तथा त्यांचे गुरुजी आदरणीय सोमवंशी साहेब तसेच सुधाकरजी घारापुरकर सर हेही या ठिकाणी या क्षणाला उपस्थित आहेत. हा अतिशय लातूरच्या शासकीय अंधशाळेचा तसेच लातूरमध्ये शिकणाऱ्या सर्व अंध विद्यार्थ्यांसाठीचा, व्यक्तींसाठीचा दुर्मिळ असा अविस्मरणीय असा क्षण आहे. लुई ब्रेल यांच्या प्रतिमेचं पूजन होत आहे. अंधांचे दैवत श्री लुई सिमॉन ब्रेल यांचा जन्म दिनांक 4 जानेवारी 1809 रोजी झालेला आहे आणि संयुक्त राष्ट्रसंघाने 2019 पासून 4 जानेवारी हा जागतिक ब्रेल दिवस असेल असेही घोषित केलेले आहे. की आपण या लुई ब्रेल दिनी आपल्या शुभेच्छा द्याव्यात, आपलं मनोगत व्यक्त करावं.
आदरणीय मंच, भाइयों और बहनों, आज बड़ा सौभाग्य का दिन है जो मैं कई दिनों से ढूंढ रहा था और आज वो आया है। और अर्चना, मैं आपसे कुछ विनंती करूंगा क्योंकि आप सरकार के अंदर अपना आवाज़ रख सकती हैं।
मेरे इन अंध बांधवों के लिए कई प्रॉब्लम है हमारे सामने. सबसे बड़ा प्रॉब्लम यह है कि नैब इंडिया, ये बात मैं आपको इसलिए बताना चाहता हूँ कि नैब इंडिया के अंदर वहाँ की जो ज़मीन है वो ज़मीन आज 10 से 12 लाख रुपए पर स्क्वायर फुट की ज़मीन है और उस जगह पर आज सिर्फ 2 मजला बिल्डिंग है. मेरी हमेशा पिछले 12 सालों से मैं नैब इंडिया का सदस्य हूँ, इसलिए 12 सालों से मेरा यह प्रयास चल रहा है कि वहाँ हम परमिशन लेकर 25 से 30 मजला इमारत हम बांध सकेंगे, क्योंकि आज वहाँ अब उसकी परमिशन आ गई है और वह जगह जो है उस जगह के ऊपर हम 6 मजला नैब इंडिया के लिए रखेंगे और भारत के अंदर सबसे अच्छा अस्पताल वहाँ हम निर्माण करना चाहते हैं. और 25 से 30 मजला अगर बिल्डिंग वहाँ हो गई तो अपने देश के 1 करोड़ 20 लाख से ज़्यादा अंध लोग हैं, उनका जीवन किसी तरह से अच्छी तरह से कर सकेंगे, इसका भी प्रयास चल रहा है. आगे की भूमिका यह है कि अगर इन बच्चों के लिए हम विटामिन ए और इस तरह की अगर योजनाएं बना के रखेंगे ताकि क्या होगा, आगे आने वाले ये जो बच्चे हैं उनका अंधत्व नहीं होगा. और ये अगर अंधत्व अपने को बचाना है तो अपने को नैब इंडिया को बचाना पड़ेगा. और आज बड़े दुर्भाग्य की बात है, ये नहीं कहना चाहिए, परंतु दुर्भाग्य की बात है कि आज वहाँ जो लोग बैठे हुए हैं वो सिर्फ अपने स्वार्थ और इस भावना से बैठे हैं कि यहाँ से हमको क्या मिल सकता है, परंतु उन लोगों ने कभी इन अंध बांधवों का कभी विचार नहीं किया है. इसलिए यह बात मैं आपसे यह कहना चाहता हूँ कि आप आज सरकार के अंदर आप आवाज़ उठा सकती हैं और मेरे को पूर्ण विश्वास है कि अगर आपने यह काम हाथ में लिया तो इन सारे अपने भारत के अंध बांधव जितने हैं उनके लिए हम बहुत बड़ा एक काम कर सकते हैं. दूसरी बात यह है कि ब्रेल लिपि जिन्होंने निर्माण की है वो ब्रेल लिपि के लिए मैं एक फाउंडेशन बनाना चाह रहा हूँ. ब्रेल फाउंडेशन है, यह ब्रेल फ्रांस से आया हुआ है और मैंने फ्रांस कौंसुलेट और फ्रांस एम्बेसी से इसकी चर्चा की है और उन्होंने कहा है yes mister Rathi, we are ready for this proposal. तो उस हिसाब से आप जब भी दिल्ली जाएंगे उस समय वहाँ के फ्रांस कौंसुलेट से और फ्रांस एम्बेसी से अगर बात किए तो काफ़ी अपने को उसमें से सहकारी मिल सकता है. और अगर एक बार ब्रेल फाउंडेशन अगर हो गया, ब्रेल फाउंडेशन अगर हो गया तो सिर्फ भारत ही नहीं सारी दुनिया के अंध बांधवों के लिए अपन काम कर सकेंगे. धन्यवाद.
व्यासपीठावरील सर्व मान्यवर, ज्या मंडळीने हा कार्यक्रम आयोजित केला आहे असे ज्या तीन संस्था आहेत त्या संस्थांचे तिन्ही पदाधिकारी, अर्चनाताई, आजचे उत्सवमूर्ती दिनेश महाजन, त्यांचे सर्व कुटुंबीय, मित्र आणि उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, दिनेश महाजनांचे असलेलं माझं नातं हे भावाचं नातं आहे. इथे मला पहिल्यांदा काही बोलण्यासाठी संधी दिली म्हणून मी आयोजकांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. बोलायचे आहे पण बोलणार नाही अशी स्थिती आहे. खरं म्हणजे खूप चांगलं एक व्यासपीठ आहे की इथे मला काही बोलता येईल. राठी साहेबांनी जे त्यांच्या बोलण्यामध्ये सांगितलं त्या मागण्या अतिशय उत्तम आहेत, चांगल्या आहेत आणि सगळ्यांना उपयुक्त आहेत. आजच्या दिवशी लुई ब्रेल या दिव्यांगांच्या किंवा दिव्यदृष्टी ज्यांनी प्राप्त करून दिली त्या ब्रेलच्या जन्मदिनाच्या दिवशी दिनेश महाजनांच्या या पुस्तकाचं प्रकाशन हा एक विलक्षण योग आहे असं मला वाटतं, कारण खूप प्रयत्नानंतरच अशा प्रकारचं एक काहीतरी निर्मिती होऊ शकते. या निमित्ताने केलेली कविता आपल्या सगळ्यासमोर वाचून दाखवतो. प्रेरक पाऊल खुणा असं या कवितेचं शीर्षक आहे. कर्तृत्वाने समृद्ध अशा या सुंदर पाऊल खुणा, स्फूर्ती घ्यावी नव्या पिढीने हीच मनोकामना. सुंदर पाऊल खुणा या प्रेरक पाऊल खुणा. 100 उंबरी साचे गावी महाजनांच्या कुळी जन्मला, प्रारब्धाच्या बंद मुठीसह तेजस्वी दिनेश आला. देवी प्रगटली डोळ्यापुरती क्षणात हरवे दृष्टी, मातृपितृ ओझरते दर्शन लोप पावली सृष्टी. प्रवास खडतर सुरू जाहला मनी अस्फुट वेदना, स्फूर्ती घ्यावी नव्या पिढीने हीच मनोकामना. सुंदर पाऊल खुणा प्रेरक पाऊल खुणा. पिता उद्यमी कल्पक काटक, माता भोळी भाळी, ज्येष्ठ बंधुत्रय आणिक भगिनी प्रेम भरे सांभाळी. भल्या पहाटे एके दिनी सांगावा आला, दिनूस घेऊन सत्वर यावे मुक्कामी लातूरला. काका मावशी यांच्या घराचं नाव होते योगायोग, अंधशाळा नाव नोंदणी सुरू झाले प्रयोग. योग असे की गुरु लाभले प्रेमळ अनज्ञानी, अवती भोवती मित्रमंडळी मुखात अमृतवाणी. अनुकूलतेच्या वातावरणी केली ज्ञानाची साधना, स्फूर्ती घ्यावी नव्या पिढीने हीच मनोकामना. सुंदर पाऊल खुणा प्रेरक पाऊल खुणा.
शिक्षण घेऊन ज्ञानी होऊ, नेकीने धन जोडू, गुरुजनांच्या आत्मसख्यांच्या उपकारा फेडू. पदव्युत्तर शिक्षण झाले, परिणाम मिळाले काम, जादूनगरी मुंबईत मग STD चालवले. झेरॉक्स, स्टेशनरी, खुर्च्या विणणे, मसाज सेवा केली. अंधबंधूचे संघटन करता समाजभक्ती घडली. प्राप्त धनावर उभा राहिला मुंबईचा आशियाना. सुंदर पाऊल खुणा, प्रेरक पाऊल खुणा. ईश कृपेने विवाह झाला, अनिता डोळस पत्नी, वृषाली मोनाली गुणी कन्यका तुळसजनू अंगणी. आप्त इष्ट आणि सखे सोयरे जपली नाती गोती. जीवनमार्गी चालत असता शुभाशीष लाभती. ईश्वराने जे दिले ते आनंदे राखिले. कटू मधुर कर्मफलांना सहजपणे चाखिले. पराकाष्ठा प्रयत्नांची दुर्दम्य इच्छाशक्ती, स्वाभिमान माणुसकी गुरुजनावर भक्ती. ध्येय ध्यास हा जपून उराशी केली आराधना, प्रेरक पाऊल खुणा. आज उगवला सुदीन ऐसा, तव गाथा प्रकाशित झाली. आत्मजनांनी मान्यवरांनी भरभरून दाद दिली. दिनेश जीवेत शरदशतम, आरोग्यम धनसंपदा, प्रसन्न राहो रिद्धी सिद्धी, टळोत सर्व आपदा. आज स्वीकारी मना मनातील अमुच्या शुभकामना, स्फूर्ती घ्यावी नव्या पिढीने हीच मनोकामना. सुंदर पाऊल.
धन्यवाद. अर्चनाताई कोसटवार साहेब यांना विनंती आहे की पुस्तकाचं विमोचन तसा प्रकाशन करून घ्यावं. पाहुण्यांना मंचावरती सर्वांनी या विमोचनार्थ उभं राहावं. वाटेवरल्या पाऊल खुणा, दिनेश गोपीनाथ महाजन लिखित आत्मवृत्त तसा तुमच्या आमच्या अनुभवाचा शब्दांकन किंवा शब्दात उतरलेलं एक मूर्तिमंत पुस्तक.
तसेच याच प्रसंगी ऑडिओमध्ये पण याच पुस्तकाचं प्रकाशन होत आहे. तेव्हा
1975 सालचं उदाहरण आजही आपल्याला वाटतंय आपण आज ते जगतोय, आज अनुभव करतोय, असं जिवंत वर्णन असणारं हे पुस्तक आहे ताई. आणि एक दोन्ही डोळ्यांनी 100% अंध असलेली व्यक्ती एवढं छान लिहू शकते. आणि आता जे आपण ऑडिओ ऐकलेला आहे की ही एक टेक्नॉलॉजी आहे, असिस्टिव्ह टेक्नॉलॉजी अंध व्यक्तींना जगण्यासाठी एक उत्तम माध्यम ठरलेलं आहे. आणि बियॉन्ड व्हिजन फाउंडेशनचा हाच प्रयत्न आहे की असिस्टिव्ह टेक्नॉलॉजी अंधांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवावी आणि या असिस्टिव्ह टेक्नॉलॉजी आणि त्या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून त्याचं सक्षमीकरण करणं हे बियॉन्ड व्हिजनचं ताई उद्दिष्ट आहे. आणि आपल्याच मार्गदर्शनाखाली जसंही बियॉन्ड व्हिजन स्थापित झालं आणि आपल्याला आपला स्नेह आम्हाला मिळाला ताई, मी हा 15वा कार्यक्रम आम्ही आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला आहे. आणि यासाठी सातत्याने व्यासपीठावर उपस्थित असलेले विजयभाऊ राठी आहेत, देवसटवार साहेब आहेत, याही आपल्या आपल्या कार्यक्रमाला अनेकदा आलेले आहेत. आणि सातत्याने समाजाच्या मुख्य प्रवाहात सहभागी करून घेण्यासाठी दृष्टी दिव्यांग व्यक्तींना एक राष्ट्राचा उत्पादक घटक म्हणून त्यांनी जीवन जगण्याची त्यांना संधी उपलब्ध करून देण्यासाठी संस्था सातत्याने धडपडत आहे. ताई आमचा एक भविष्यातला एक मागचा एक प्रोजेक्ट राहिलेला आहे, तो प्रोजेक्ट आम्ही एक 6 ते 7 महिन्यात करणार आहोत. दृष्टी दिव्यांग व्यक्तींना अयोध्या आणि अयोध्येला जाताना जेवढे काही ज्योतिर्लिंग लागतील त्या ज्योतिर्लिंगाचं दर्शन हे एक आमचा एक उपक्रम आम्ही निश्चितपणे पुढच्या 6 ते 7 महिन्यात आयोजित करणार आहोत. आणि आपलं सातत्याने या संस्थेला एक प्रेम मिळालेला आहे, आधार मिळालेला आहे. आणि ताईसाहेब म्हणजे आमच्यासाठी एक प्रेरणास्थान आहेत. आणि आपल्या सगळ्या अंधांच्या प्रती, दिव्यांगांच्या प्रती ताईच्या मनात प्रचंड एक आस्था आहे. त्यामुळे ताई आमच्या प्रत्येक कार्यक्रमात असाव्यात हे आम्हाला सातत्यानं वाटतं. आणि निश्चितपणे उपस्थित सर्व मी मान्यवरांना सांगू इच्छितो की ताईंचं राज्य शासनाकडे चांगलं हे आहे, म्हणजे लातूरच्या प्रतिनिधी म्हणून राज्य शासनाकडे ताईचा शब्द चालतो. तेव्हा आपल्या काही जरी समस्या असतील तर तुम्ही आमच्या माध्यमातून आपण ताईपर्यंत पोहोचूयात. आणि आपल्या ज्या काही समस्या असतील, पुनर्वसनाच्या असतील, शिक्षण, प्रशिक्षण, रोजगार, स्वयंरोजगार या क्षेत्रातील जेही काही समस्या असतील तर त्या समस्या सोडविण्यासाठी ताई निश्चितपणे आपल्या पाठीशी उभे राहतील आणि आपल्या समस्या शासनापर्यंत पोहोचवतील. एवढे प्रभावी माध्यम आहे. आणि अतिशय नेहमीच आम्हाला ताईचा लळा आहे आणि ताईंबद्दल आम्हाला आस्था आहे. आणि त्याही प्रत्येक दिव्यांग व्यक्तीला आणि समाजातल्या प्रत्येक तळागाळातल्या घटकाला अतिशय जवळच खूप स्नेह देतात. तेव्हा हे अशा या कार्यक्रमाच्या प्रसंगी ताई आम्हाला हे कार्यक्रम उभा करताना खूप कष्ट केले, कारण अंधांनी अंधांद्वारे अंधांसाठी चालवली जाणारी आमची हे आहे, म्हणजे जास्त करून सगळेच आम्ही लाभार्थी अंध आणि संयोजक सुद्धा आम्ही मोठ्या प्रमाणात जे हे केलेले आहेत, अंधजन विकास मंडळ असेल, Latur National Association for the Blind असेल, या सर्वांच्या माध्यमातून हा उपक्रम राबवतोय आम्ही. आणि मागच्या महिनाभरात हा पूर्ण 2 दिवसाचा कार्यक्रम आहे. त्यात या सर्व उपस्थितांचं भोजन निवास आहे, व्हेन्यू आहे, पुरस्कार वितरण आहे, या सगळ्या प्रतीचा जो आम्हाला सहकार्य आहे समाजातून झालेला आहे आणि ते निश्चित होत राहतं. लातूर हे चांगली भूमी आहे. तेव्हा बियॉन्ड विजन फाउंडेशन आणि या दृष्टी दिव्यांगांसाठी काम करणाऱ्या सर्व संघटना याच पद्धतीनं काम करतील, त्यांना आपला एक आधार लाभेल. आदरणीय देवसटवार साहेबसुद्धा अतिशय सक्रियपणे एक शासकीय अधिकारी असून सुद्धा त्यांच्या मनामध्ये प्रचंड संवेदना आहे आणि ते संवेदनेतून काम करतायत आणि दिव्यांगांना च्या सक्षमीकरणासाठी ते सक्रिय भूमिका बजावत आहेत. आदरणीय देवनीकर ताईंनी सुद्धा रोटरी या कार्यक्रमासाठी सहकार्य दिलेलं आहे. हे जे पुरस्कार आहेत त्यासाठी त्यांनी सहकार्य केलेलं आहे. लातूर अर्बन कॉपरेटिव्ह बँकेने सुद्धा जे सुगम गायन स्पर्धेतले 2 पारितोषिक स्पॉन्सर केलेले आहेत आणि प्रदीप भाऊ नेहमीच अशा प्रकारच्या कामासाठी पुढे येतात, त्यांचं सहकार्य लाभतं. लातूर अर्बन कॉपरेटिव्ह वंचितांच्या पाठीशी असते आणि त्यांनी नाविन्यपूर्ण उपक्रमसुद्धा ते राबवत असतात. शुभदाताई आपल्यात आज रेडी उपस्थित आहेत लातूर अर्बन कॉपरेटिव्हच्या प्रतिनिधी म्हणून. आम्हाला जे सगळ्यांच्या वतीने जे सहकार्य लाभलेलं आहे, आदरणीय घारापूरकर सर असो, त्यांनी सुद्धा या कार्यक्रमासाठी मेहनत घेतलेली आहे. म्हणजे बऱ्याच जणांचे या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी हात लाभलेले आहेत. तेव्हा आपला मी अधिक मला बोलायचं खूप आहे, परंतु आपली सर्वांची कार्यक्रमाला झालेला वेळ विलंब आणि आपल्या सर्वांचा अमूल्य वेळ ही लक्षात घेऊन मी निश्चितपणे सर्वांच्या प्रती पुन्हा एकदा कृतज्ञता व्यक्त करतो आणि व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे प्रती कृतज्ञता व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज या 3 दिवसीय जो कार्यक्रम आपला झाला ब्रेल महोत्सव 2026, या ज्या सर्व स्पर्धकांनी पारितोषिक जिंकली त्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन आणि ज्यांना पारितोषिक मिळाले नाही परंतु ज्यांनी प्रयत्न केले त्यांना देखील खूप खूप शुभेच्छा. आज या ठिकाणी जो समारोपाचा कार्यक्रम आहे आणि मी जास्त बोलणार नाही, फक्त 1 ते 1.5 मिनिट बोलणार आहे, कारण मला जे काही बोलायचं आहे ते वाटेवरच्या पाऊलखुणात बोलणं झालेलं आहे. मित्रांनो, फक्त मला या ठिकाणी इतकं भरून आलेलं आहे की सर्वांनी एवढं चांगला कार्यक्रमाचं आयोजन केलं, नियोजन केलं. बियॉन्ड व्हिजन फाउंडेशन, त्याचप्रमाणे अंधजन मंडळ, शासकीय अंधशाळा, National Association for the Blind या सगळ्या संघटनांशी अगदी पूर्वीपासून मी जोडलेला आहे. आणि लातूर इथेच मला शासकीय अंधशाळा लातूर या ठिकाणीच मी शिकलेलो आहे आणि तिथल्या ज्या माझ्या ज्या आठवणी आहेत आणि त्याचप्रमाणे इतर वेगवेगळ्या संस्था संघटनांनी, माझ्या नातेवाईकांनी मला जे काही सहकार्य केलेलं आहे, मला जे घडवलेलं आहे, त्या सगळ्यांचा अंतर्भाव या पुस्तकामध्ये आलेला आहे. त्यामुळे आज या ठिकाणी जास्त बोलून मी तुमचा सगळ्यांचा वेळ घेणार नाही. सर्वांनी उपस्थिती लावली. माझे मित्र मोबिन भाई अमरावतीहून इथपर्यंत आले, खंडागळे सर आणि चोरडिया सर पुण्याहून इथपर्यंत आले. त्याचप्रमाणे माझे सर्व नातेवाईक हे तर येणारच या ठिकाणी. त्या सर्वांनी जे उत्स्फूर्तपणे मला प्रेम दिलं त्या सर्वांचे मी खूप खूप कुठल्या शब्दात धन्यवाद द्यावेत, कसे आभार मानावेत कळत नाही मला. त्या सगळ्यांच्या ऋणात राहणंच मी पसंत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.